बाबा नागरी पतसंस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आदरणीय वंदनीय सरकटे महाराज डॉक्टर अमोलजी को को कोले सॉरी बेनके, शरदराव लेंडे टाकळकर, त्यांच्या सौभाग्यवती सीमाताई, गावच्या सरपंच मंगेश अण्णा, अमितजी बेनके, रघुनाथ शेठ लेंडे, शिवाजीराव काकडे, अशोक शेठ आणि समोर उपस्थित असणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, आज बाबा नागरी पतसंस्थेचं उद्घाटन झालेलं आहे आणि आदरणीय महाराजांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. अतिशय आनंदाचा असा क्षण आहे. मी डॉक्टर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो की तुम्ही एक चांगला विषय मनात घेतलेला आहे. तो बरेच वर्ष तुमच्या मनात घोळत होता, त्याची आज खऱ्या अर्थानं पूर्तता झालेली आहे आणि म्हणून मला तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद द्यावे असे वाटतात आणि पुढच्या वाटचालीला आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा द्याव्या लागतात. या निमित्तानं थोडासा आपण जर पतसंस्थेचा मागावा घेतला तर एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान पतसंस्थेचं जाळं या राज्यामध्ये सुरू झालं. यापूर्वीची परिस्थिती ग्रामीण भागाची आणि शहराची सुद्धा बऱ्यापैकी वाईट होती. याचं कारण असं आहे की फारशा राष्ट्रीयकृत बँका नव्हत्या, ज्या होत्या ते सुद्धा कर्ज देत नव्हतं. प्रायव्हेट बँका तर नव्हत्याच नव्हत्या आणि थोड्याफार सहकारी ज्या बँका होत्या त्या मात्र व्यापाऱ्यांना कर्ज द्यायची, शेतकऱ्यांना फारसं कर्ज मिळायचं नाही आणि सगळ्यांनाच सावकाराच्या दरवाजापुढं उभं राहायचं. त्यातून पतसंस्थेचं जाळं उभं राहिलं आणि पाहता पाहता या महाराष्ट्राचा नूर बदलला, आर्थिक नूर बदलला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मला वसंतराव पाटील काकडे पतसंस्थेचं एकोणीसशे नव्याण्णवचं उद्घाटन आठवतंय. आमदार त्यावेळचे आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्या अध्यक्षतेखाली आणि निवृत्ती शेठ शेरकर यांच्या हस्ते ते उद्घाटन झालेलं होतं. त्या दोघांनी मला दोन सल्ले दिले होते. ते दोन सल्ले आज मला डॉक्टरांशी डॉक्टरांना सांगावेसे वाटतात. त्यांनी मला सांगितलेलं होतं, त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं होतं, एक लक्षात घ्या का बुवा आईच्या मायेनं कर्ज द्या पण वडिलांच्या धाकानं ते वसूल करा. त्याच वेळेला मोठ्या बाबांनी सल्ला दिला होता, शक्यतो आपले जे डायरेक्टर असतील त्यांना कर्ज वाटप देऊ नका. याचं कारण असं आहे, ते जर कर्ज वाटप आपल्यातल्या आपल्यात झालं, तुमच्यात जर फूट पडली तर एखाद्याचं कर्ज थकतं आणि सगळे बोट त्याच्याकडे दाखवतात आणि पतसंस्था डबघाईला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्यांनी दिलेले सल्ले आजही मला आठवतात. मी पतसंस्था चालवत असताना मी काही प्रमाणात का होईना त्याचा अंगीकार केलेला आहे. मी डॉक्टरांना सांगेल ते ते तुम्ही अंगीकार करावा. त्यावेळची एक परिस्थिती आठवते की पूर्वी बँका आपल्याला कर्ज देत नसायचे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा काळ मला आज आठवतो की माझ्या वडिलांची शेती चांगली होती, बँक ऑफ इंडिया चांगल्यापैकी डिपॉझिट असायचं. बँकवाले सांगायचे या पाटील या, तो तुम्हाला काय लागेल ते देतो. चौऱ्याऐंशी साली थोडीशी आर्थिक परिस्थितीमध्ये मी खत औषधाचं दुकान टाकलं, थोडी जमीन घेतली. अशा परिस्थितीत आर्थिक अडचण आल्यानंतर जेव्हा बँक ऑफ इंडियात गेले वडील, तेव्हा त्यांना सांगितलं या तुम्हाला देतो पैसे, क कागदपत्र गोळा करा. बहिणीचं लग्न झालं, मुलगाही झाली, तरी पैसे मिळाले नाही, अशी त्यावेळची परिस्थिती होती. त्यामुळं पतसंस्थांचं जेवढं चांगल्या पद्धतीचं जाळं होईल ते या समाजाला नक्कीच उपयुक्त ठरेल असं या निमित्ताने मी म्हणेल. फक्त वाटप करताना थोडंसं काळजीपूर्वक करा. याचं कारण असं आहे की आजकाल खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था अतिशय अडचणीत आलेली आहे. त्याला मुख्य कारण असं आहे, शेतीमालाचे पैसे होत नाहीत, ऊसाचे अपेक्षेसारखे पैसे होत नाही, शेतकरी भयंकर असा अडचणीतून जातोय आणि त्यामुळं त्याची इच्छा नसतानाही पैसे बुडवण्याची प्रवृत्ती किंवा वाईट मार्गाला जाण्याची प्रवृत्ती तयार होते आणि काही नको त्या व्यक्ती त्यांना ते सहकार्य करतात. आणि काही प्रवृत्तीबद्दल मी एक उदाहरण सांगून मी माझं मनोगत थांबवणार आहे. एक आहे, मी गेल्या वर्षी वडनेर या ठिकाणी एका व्यक्तीला ट्रॅक्टर दिला, ट्रॅक्टर पतसंस्थेच्या माध्यमातून दिला, त्यांनी माझी चौथाई भरली. संध्याकाळी या वेळेला मी हे दिला, सकाळी उठून पाहत होते एका ठिकाणी मला जाहिरात दिसली तर नवा कोरा ट्रॅक्टर, मी त्याला आठ लाखाला दिलं तर साडेचार लाखाला विकणे आहे असं लिहिलं. का कोणास ठाऊक माझ्या मनात पालचूच पडली आणि मी ठरवलं पाहावं कोणाचं आहे काय आहे. मी नगरला त्या माणसाला पाठ त्या माणसाकडं आमचे मॅनेजर वाबळे पतसंस्थेचे काही कर्मचाऱ्यांना पाठवलं. ते तिथं त्याचा नाव नंबर दिला होता कोणाकडं संपर्क साधायचा. तिथं नगरच्या बाजूला केडगाव जवळ हायवेलाच एक एकरमध्ये त्यांचं गोडाऊन होतं. तिथं बाहेर बॉक्सर उभे होते, कोणाला आत जाऊन देत नव्हतं. परंतु तो नंतर माणूस आला, त्याने सांगितलं फक्त दोनच माणसाला आत पाठवता येईल. आमची दोन माणसं म्हणजे वाबळे सर आणि एक पतसंस्थेचा दांगटला आत पाठवलं. त्यांनी आपलं फोनचं रेकॉर्डिंग बाकी सगळं चित्रीकरण चालू ठेवलेलं होतं. मग त्यांच्याबरोबर व्यवहार ठरला. त्या प-, यांनी ओळखलं वाबळे सरांनी हा ट्रॅक्टर आपलाच आहे, कारण नंबरवरून ते एका मिनिटात लक्षात आलं.
आणि त्यांनी तो ट्रॅक्टर ओळखला, मग शेवटी व्यवहार पण केला. ते ते म्हटले बा साडेचार लाखाला द्यायचे. आम्ही आमची माणसं म्हटली साडेचार लाख रुपये खूप जास्तीचे होतात, वय नाही करता चार लाख तीस हजाराला व्यवहार ठरला. एक हजार रुपये त्यांना ॲडव्हान्स दिला, दुसऱ्या दिवशी पैसे आणून द्यायचे आणि ट्रॅक्टर न्यायचा, अशी परिस्थिती ठरली. त्याच्यानंतर आता हे आम्हाला समजलं का बाबा असं असं आहे. मग आम्ही रात्रीचंच पी एस आयकडे गेलो. माझ्याबरोबर पिराशेट होते, विवेक होता आणि विवेकचे तर क्लासमेट होते पी एस आय. बरं, त्यांनी सगळं ऐकून घेतले. म्हटले विवेक तू माझ्याकडनं सहकार्याची अपेक्षा धरू नको. म्हटलं का? तर आहे ना मी तर शंभर टक्के मी तुझ्यासाठी प्रयत्न करेल, पण तो जर पी एस आय त्यांना जर फॉर असेल तर रात्री तर माल गायब होईल, त्यामुळं तुम्ही तुमच्या पद्धतीनं पहा. शेवटी मग आम्ही काय निर्णय घेतला, आमच्या वाबळे सरांना पाठवलं. तिथला एक सरपंच होता, त्या सरपंचाशी कॉन्टॅक्ट केला, त्याला सगळी वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी त्या माणसाला शोधायचा प्रयत्न केला, पण तो काय बारा एक वाजेपर्यंत सापडला नाही, पण योगायोगाने तो नंतर सापडला. त्याला विचारलं ट्रॅक्टर कुठे, तो म्हटला नगरला मी रोटावेटर आणायला पाठवलाय. म्हटले चल रोटावेटरला आपण असू दे, साहेबांकडं आपल्याला जायचंय, तो इन्स्टॉलेशन करायचंय. तिथं गेल्यानंतर त्या माणसाने एक किलोमीटरवर तो ट्रॅक्टर आणला, दाखवला. परंतु मग सरपंचांनी त्याला ते रेकॉर्ड, तो काय सुरुवातीला कबूल होईना, चोरीचा माल मी चोरण्यासाठी आहे हे काही कबूल होईना. आणि ज्या वेळेला त्याला रट्टे दिले आणि कोणी त्या सरपंचांनी दिले आणि तो ट्रॅक्टर त्यांनी आमच्या ताब्यात दिला, वसुली झाली. पण अशा ज्या केसेस वाढत आहेत त्या फार दीर्घगंभीर विषय आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून कोणाला चांगलं म्हणायचं आणि कोणाला वाईट म्हणायचं हा थोडासा एक विषय आहे. आणि या निमित्तानं मी अमितजी बेनके यांना सांगू इच्छितो को ताबडतोब सिबिल चालू करा. जोपर्यंत सिबिलची संकल्पना तुम्ही राबवत नाही तोपर्यंत पतसंस्थेला स्थिरता येणार नाही. कारण कोण येते, कोण गोड बोलते, पैसे नेताना खूप गोड बोलतात, आपण किती इन्व्हेस्टिगेशन केलं तर कळत नाही आणि सहजतेनं पैसे अडकतात. सर्वसामान्य लोकांचा पैसा असतो आणि तो काढताना खूप त्रास होतो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो लवकरात लवकर सिबिलची योजना ते आकारा. त्यासाठी काही थोडेफार चार्जेस गेले तरी चालतात, पण ही लोकांची प्रवृत्ती या निमित्तानं दूर होईल. बरे असो, या निमित्तानं जास्त काही न बोलता आपल्या सर्वांच्या वतीनं बाबा नागरी पतसंस्थेला मनापासूनचे शुभेच्छा देत असताना त्याची चांगल्या पद्धतीचे भरभराट हो, त्यांच्याकडून अशाच पद्धतीची समाजाची सेवा घडो हीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.